सकाळ सकाळी नाही तर मग छोटं वादळ रडत होतं म्हणून मोठं वादळ त्यासाठी गाणं म्हणत होतं, पण छोट्या वादळाला काय गाणं आवडलं नाही म्हणून ती लागली अजूनच रडायला. असं ते रोजचंच आहे. का रोज माझ्यापाशी ना चपाती घ्यायला येतो, मग काय एक्स्ट्राची चपाती आजकाल बनवायला लागते. मम्मी म्हणते माझी आई आहे, म्हणजे माझी आजी, मम्मीची आई, ती येते तुझ्या पूर्वज म्हणून येते, त्यामुळे तू त्याला देत जा आणि त्यासोबत पाणी पण ठेवत जा. आणि लाडू बाळा किती खुश आहे त्यानं चपाती घेतली म्हणून. आणि इथं लाडू घेऊन त्या आजींबरोबर उन्हाला बसलेली आणि आजी स्वेटर घालून बसले ती उन्हाला बरं का. आणि हिनं सगळ्यांना मारायला सुरुवात केली इथं काटे घेऊन. आधी तर मला मारलं, मला मारून मन भरलं नाही म्हणून त्या आजींना मारायला गेली. आजींनी तिच्या हातातली काठीच खेचली, हिसकावून घेतली. आणि इथं कॅन्डी कशी उन्हाला बसलेली त्या संदर्भात असं स्पष्टीकरण द्यायचं चालू होतं आजींना. आणि हे बघा इथं घरात येऊन उद्योग वाढवून ठेवला. दादाचं ते बड्स घातले, इयरबड्स काय म्हणतात ते, आणि तर दीदीच्या सगळ्या टिकल्या सांडून ठेवल्या. आणि दुपारी ना अचानक मी बसलेली, माझी कंबर दुखायला लागली म्हणून लाडू नाही तर माझी पाटान दाबून देत होती. संध्याकाळी मग येताना उद्या गुरुवार असल्यामुळं खडूसनं फुलं आणलेली, फळं पण आणली. पाच फळं लागतात ती मांडायला, पाच फळं आणली. आणि त्या सांगत होती की त्या हारवाल्या काकूंनी दोन दोन हारं दिली मला आज. दहा रुपये वीस रुपयाला एक हार आहे, पण त्यांनी वीस रुपयाची दोन हारं दिली. जेवण झाल्यावर मग सियाला खिमटी चारली. खिमटी चारून झाल्यावर इथं खडूस तिचा आवरत होते. आणि मी वाटाणा सोलाय बसले तर या मॅडम आहे ना वाटाणा सोलायच्या निमित्तानं आल्या आणि आमचा उंदीर मामा इथं वाटाणा खायला लागलाय. तिला इतकं वाटाणा आवडतो की बापरे बोलाय नको. हे बघा कसा चावना चावना खायला पाहिजे. खाताना पण किती गोड दिसते ना. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.